महाराष्ट्र ही ती भूमी जिथे प्रत्येक डोंगरकड्यावर इतिहासाची साक्ष आहे. आपण रायगड, सिंहगड, शिवनेरी अशा प्रसिद्ध किल्ल्यांची नावे वारंवार ऐकतो, पण अजूनही असे अनेक किल्ले आहेत जे लोकांच्या नजरेआड आहेत. आज आपण जाणून घेऊ महाराष्ट्राच्या लपलेल्या किल्ल्यांची माहिती. वासोटा किल्ला. सह्याद्रीच्या गहन जंगलात लपलेला वासोटा किल्ला. भोवती काठी तलाव आणि आजूबाजूला दाट जंगल. याला कधी नंदनवन म्हटलं जायचं. इथे पोचण्यासाठी बोट राईड आणि ट्रेक दोन्हींचा रोमांच अनुभवता येतो आणि हा किल्ला सातारपासून सत्तर किलोमीटर बामणोली गावापाशी आहे. पुढचा किल्ला आहे लिंगाणा. रायगड आणि तोरणा यांच्या मधोमध उभा असलेला हा किल्ला. याची उंची प्रचंड आहे आणि चढाई अत्यंत कठीण. मराठा साम्राज्याच्या काळात हा किल्ला तुरुंग म्हणून वापरला जात असे. ट्रेकर्ससाठी हा किल्ला म्हणजे खरी कसोटी. लिंगाणा हा रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यापासून पस्तीस किलोमीटर पाणे गावाजवळ आहे. राजमाची किल्ला. लोणावळ्याच्या दऱ्यांमध्ये निसर्गाच्या कुशीत दडलेला हा किल्ला. पावसाळ्यात धुके, धबधबे आणि हिरवाईने तो लोकांना मंत्रमुग्ध करतो. शिवाजी महाराजांच्या रणनीतीत या किल्ल्याला मोठे महत्त्व होते. पुण्यापासून एकोणऐंशी किलोमीटर लोणावळ्याजवळ उधेवाडी गावापाशी राजमाची किल्ला आहे. अजिंक्यतारा. सातारा शहरावर नजर ठेवणारा अजिंक्यतारा किल्ला. संभाजी महाराज व शिवाजी महाराज यांच्या अनेक लढायांचा तो साक्षीदार आहे. इतिहासाच्या पानांत अजूनही याचं वेगळं स्थान आहे. आजही इथून दिसणारा सातारा शहर डोळ्यांना मोहवून टाकतं. किल्ला सातारा शहरातच असल्याने शहरातून अनेक वाटांनी गडावर जाता येतं. तिकोना. पवना तलावाजवळील त्रिकोणी आकाराचा तिकोना किल्ला. इथून दिसणारा तलाव आणि संपूर्ण घाटीचा नजारा अविस्मरणीय असतो. ट्रेकिंगसाठी हा एक सोपा पण सुंदर किल्ला मानला जातो. हा किल्ला पुण्यापासून साधारण साठ किलोमीटर अंतरावर पवना नदीवरील धरणाजवळ आहे. हे किल्ले म्हणजे फक्त दगड नाहीत, हे आपल्या संस्कृतीचे, शौर्याचे आणि परंपरेचे अमर प्रतीक आहेत. मित्रांनो, पुढच्या वेळी इतिहास अनुभवायचा असेल तर फक्त प्रसिद्ध किल्ल्यांवरच नाही, या लपलेल्या किल्ल्यांवरही नक्की जा. महाराष्ट्राचा खरा वारसा इथेच लपलेला आहे. अजून अशाच ऐतिहासिक प्रवासांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.